A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील आदिवासी भागामध्ये भारत संचार निगम लिमिटेड बी एस एन एलच्या मोबाईल नेटवर्कची मोठी समस्या निर्माण झाली असून वारंवार टावर बंद पडल्याने नागरिकांना मोठ्या प्रमाणावर अडचणीचा सामना करावा लागत आहे. या समस्येच्या विरोधात समाजसेवक अनंत घाणे आणि आदिवासी भागातील नागरिकांनी एकत्र येत बी एस एन एलच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिले असून आठ दिवसात सेवा सुरळीत न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. वारंघुशी, शिंगणवाडी, लव्हाळ, लाडी, उडदावणे, पांजरे, बारी, साम्रद, कोलटेंबे, मुतखेल, मुर्शेद या गावांमध्ये बी एस एन एलची सेवा मिळवण्यासाठी टावर उभारण्यात आले होते. मात्र यंत्रणा कार्यान्वित असतानाही दिवसाआड टावर बंद पडत असल्याने रेंज उपलब्ध राहत नाही. त्यामुळे नागरिकांचा संयम सुटत चालला आहे. या पार्श्वभूमीवर समाजसेवक अनंत महादू घाणे, तुकाराम खाडे, बाजीराव संगभोर, कुशाबा पोकळे, तुकाराम सारुक्ते, नंदू रगडे, दिलीप रगडे, भास्कर खाडे, मारुती खाडे, रामदास लांडगे, पांडुरंग उघडे, भवारी आणि इतर कार्यकर्ते उपस्थित राहून संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले.
नमस्कार, मी समाजसेवक अनंत माधू घाणे, भंडारदरा, अकोले तालुका. आज आम्ही सर्वजण दूरसंचार निगम लिमिटेड अ, अकोले येथील कार्यालयामध्ये उपस्थित राहून इथं अधिकाऱ्यांना जे नेटवर्क कायमस्वरूपी बंद असतं आणि आठवड्यातून कधीतरी एक दोन वेळा नेटवर्क यायचे आणि ते बंद होतं आहे, तरी आदिवासी भागातील सेंडी, भंडारदरा, वारंघुशी, रतनवाडी, कोलटेंबा तो घाटघर ह्या भागामध्ये जी आज रेंजच्या अभावी जे एक आपल्याला टावर कार्यान्वित नाहीत, काही ठिकाणी बंद आहेत, काही ठिकाणी चालू आहेत, तर ते टावर शनिवार, रविवार आणि सोमवार ह्या तीन दिवसामध्ये कायम रेग्युलरली बंद असतं आहे. म्हणजे त्या ठिकाणी कुठंही रेंज नसती, कोणत्याही सिमला रेंज नसल्यामुळे कुठंही तेथील ग्रामीण जनतेला कुठेही फोन करण्यास आणि संपर्क साधण्यास त्यांना तिथं माहिती मिळत नाही किंवा एकदम अर्जंट एका ठिकाणी जर डिलिव्हरी पाठवायची असेल, एकशे आठला फोन करायचं असेल, एकशे दोनला फोन करायचं असेल आणि डिलिव्हरी जर एखाद्या दवाखान्यात पाठवायची असेल तर त्या कामी एकदम म्हणजे संपर्कच होऊ शकत नसल्याने तिथली डिलिव्हरीची जी पेशंट असेल ते तशीच आणून त्यांना इकडं स्वतःच्या भाड्याने आणून इथं दवाखान्यामध्ये आणावं लागते. आणि तिथं पूर्ण जाळं संसार दूर निगम बी एस एलचं पसरले असल्याने तिकडं आत्तापर्यंत म्हणजे ज्यापासून ती कार्यान्वित आहे ही जे का संस्था बी एस एल त्या त्या दिवसापासून कायम सतत शनिवार ते सोमवारपर्यंत ल रेंज बंद आणि पूर्ण तालुक्याचे पाऊस सुरू झाला का लाईन तुटणं, टावर बंद पडणं ह्या गोष्टी नेहमीच्याच झालेल्या आहेत. आज आम्ही या कार्यालयामध्ये आलो असता इथं एकही कर्मचारी अधिकारी उपलब्ध नाही आहेत. पूर्ण कार्यालय बंद आहे आणि हे सांगतायत आम्ही फिरतीला गेलेलो आहे. आणि मग फिरताय कुठं, टावर कुठं बघताय तुम्ही, चेक कुठं करतायत हे तर जनतेला कळू द्या. जर शासनाचे एवढ्या सुविधा जर प असतील, जर आदिवासी भागामध्ये चाळीस टावर आज उप पूर्ण उभं करायचं काम चालू असेल आणि ते कोणीच जर बघत नसेल तर मग ही ही जी स संस्था आहे, जे कार्यालय आहे, हे कशासाठी, हे काय काम करतं आहे? जर काम करत नसेल तर यापुढं आम्ही आठ दिवसामध्ये आज आम्ही लेखी निवेदन दिलं इथं आणि या कार्यालयामध्ये लेखी निवेदन दिलं असताना जर कारवाई नाही झाली तर आठ दिवसामध्ये आम्ही इथं ह्या कार्यालयासमोर स्ट्राईक करणार आहे, मोठं आंदोलन करणार आहे का जेणेकरून कायमस्वरूपी आम्हाला ही यंत्रणा कार्यान्वित राहील व आदिवासी भागामध्ये सेवा होईल का जे जेणेकरून पावसाळ्यामध्ये जर संपर्क तुटला पावसाने तर कमीत कमी रेंजवर सांगता येईल का बाबा रे आम्ही अडकून पडलो आहे कुठंतरी, यासाठी कायमस्वरूपी यांनी सेवा द्यावी अशी मी मागणी करतो. थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.